मंत्री यांनी आता आदेश दिले घरकुलांसाठी वाळू मोफत द्यायचे. आ करमाळा तालुक्यात आत्तापर्यंत किती जणांना तुम्ही दिली वाळू?
आतापर्यंत ह्याच्या खरं अ, त्याच्या आधीसुद्धा आपण शाळेची जी बांधकामं होती अ, त्या त्या शाळेच्या बांधकामांना तिथले तिथं आपण ती वाळू यापूर्वी पण दिलेली आहे. म्हणजे आपल्या माहितीसाठी सांगते, साधारण सत्तर एक ब्रास वाळू आपण शाळेसाठी दिलेली आहे. अ, परंतु महसूल मंत्र्यांच्या घरकुलासाठी ज्यावेळी आदेश झाले त्यावेळी आपण पस्तीस ब्रास वाळू अ, दिलेली आहे. अ, त्यातले आठ चोवीस लाभार्थी आहेत. काही जणांचं जे काम अ, होतं ते अ, कशा टप्प्यात आलेलं आहे ते बघून दिलेले आहे. दोन ब्रास वाळू, काही जणांना एक ब्रास वाळू दिलेली आहे. अ, यामध्ये अपंग, विधवा महिला आणि वृद्ध महिला यांचा आपण समावेश केलेला आहे.
आता किती गावांना दिली तुम्ही वाळू?
एकवीस गावांना दिलेली आहे. अ, आणि त्याच्यामधले हे पहिले प्रायोरिटीचे लाभार्थी आपण सोडले तर आता इथून पुढं चा चारशे लाभार्थ्यांना आपण वाळू देणार आहोत. आणि त्यासाठी दोन स्पॉट आपण आयडेंटिफाय केलेले आहेत, बिटरगाव श्री आणि तरडगाव इथली वाळू जी आहे ती आपण ही संपल्यानंतर ती आपण चालू करणार आहोत.
ब किती ब्रास देणार आहे तुम्ही वाळू घरकुलांना?
अंदाजे अ, जास्तीत जास्त पाच ब्रास एका लाभार्थ्याला आणि कमीत कमी एक ब्रास, म्हणजे त्याचं काम जेवढं आहे त्या हिशोबाने द्या.